उंब्रज तालुका कराड येथील कृष्णा घाटावर असणाऱ्या पुरातन महादेव मंदिरात महाशिवरात्र उत्सव मोठ्या पारंपरिक पद्धतीने साजरा होत आहे. नदीपात्र व घाटावर एकवीसशे दिवे प्रज्वलित करण्यात आले असून हा दीपोत्सव पाहण्यासाठी भाविकांनी गर्दी केली. मंदिर परिसरात बारा ज्योतिर्लिंगाची फुलांनी सजावट करून प्रतिकृती तयार करण्यात आली आहे. बारा ज्योतिर्लिंग व मंदिर परिसरात केलेल्या सजावटीने भाविकांचे लक्ष वेधून घेतले. महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून पंचक्रोशीतील भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन संयोजकांनी केले आहे. उंब्रज तालुका कराड येथील श्रमिक सेवा गणेश मंडळ व ग्रामस्थ यांच्या पुढाकाराने महादेव मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. मंदिर परिसरात भव्य मंडप उभारण्यात आला असून मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर कमान उभी करून त्यामध्ये विद्युत रोषणाई करून भाविकांचे स्वागत करण्यात आले. भाविकांची रात्री उशिरापर्यंत दर्शनासाठी गर्दी सुरू होती. दिवसभरात उंब्रजसह पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. रात्री मंदिरात धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. दरम्यान महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी गुरुवारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून याचा भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन श्रमिक सेवा मंडळ कार्यकर्ते, ग्रामस्थ यांनी केले आहे.
महाशिवरात्री दोन हजार पंचवीस या निमित्ताने श्रमिक सेवा मंडळ उंब्रज व श्रीराम गणेश मंडळ उंब्रज येथील सर्व कार्यकर्ते अ, मी- दरवर्षी मिळून महाशिवरात्रीनिमित्त अ, बारा ज्योतिर्लिंग सजावट, फुलांची आरास चांगल्या स्वरूपात केली जाते. त्याचबरोबर दरवर्षीप्रमाणे दोन तीन वर्ष झाली अ, नदीवर म्हणजे कृष्णामाई घाटावर अ, सर्व कार्यकर्ते मिळून, श्रमिक सेवा मंडळ असेल, श्रीराम गणेश मंडळ असेल, सर्व कार्यकर्ते मिळून अ, पण ते म्हणजे दीपोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करतात. आणि उंब्रज पंचक्रोशीतील हे सर्वात मोठं महादेव मंदिर आहे. या महादेव मंदिरात दरवर्षी महाशिवरात्री मोठ्या प्रमाणात होत असते, भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. त्याचबरोबर आज महाशिवरात्रीनिमित्त दीपोत्सव साजरा करण्यात आला कृष्णमाई घाट येथे. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी म्हणजेच महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी मोठ महाप्रसाद ठेवला जातो. दुपारी बारानंतर महाप्रसादाचं आयोजन केलं जातं श्रमिक सेवा मंडळातर्फे आणि महाशिवरात्री मोठ्या स्वरूपात होते.
केलं असणार आहे ज्याचा आहे त्याचा, मग मी दुसरं ठेवलं.